नमस्कार. तुम्ही जर एक लीडर असाल, वर्किंग प्रोफेशनल असाल किंवा एक उद्योजक असाल किंवा कुठल्याही क्षेत्रात जर एक Leadership च्या पोझिशनला असाल, तर तुम्हाला माहिती असेल की Teamwork किंवा Team Building किंवा टीमला सोबत घेऊन एक रूप होऊन काम करणं किती इम्पॉर्टंट आहे. मुळात Teamwork, Team Building जितकं ऐकायला सोपं वाटतं तितकंच टीम बिल्ड करायला अवघड असतं. तुम्ही जर वर्किंग प्रोफेशनल असाल आणि एखाद्या कॉर्पोरेट कंपनीमध्ये काम करत असाल, एका Leadership पोझिशनला असाल, तर तुम्हाला व्यवस्थितपणे माहिती आहे मी काय सांगतोय. तुम्ही जर उद्योजक असाल तर तुम्हाला व्यवस्थितपणे कळतंय मी काय सांगतोय. मुळात Team Building किंवा Teamwork जितकं सोपं ऐकायला वाटतं तितकं ते नसतं. आपण ज्याही वेळेस एका गोलच्या पाठीमागे असतो, गोलचा पाठलाग करत असतो, एका टीमला घेऊन सोबत काम करत असतो, तर बऱ्याच वेळेस आपल्याला नाना प्रकारचे प्रॉब्लेम्स बघायला मिळतात. एक तर डेडलाईन सातत्याने आपली टीम मिस करत असते, सातत्याने डेडलाईन्स हे रिवाईज करून ते मागत असतात, मीटिंग्स होत असतात पण त्या अनप्रोडक्टिव्ह मीटिंग्स असतात, सातत्याने टीम मेंबर्समध्ये कॉन्फ्लिक्ट्स चालू असतात, ह्याचं भांडणं त्याच्यासोबत आणि ऑफिसमध्ये वेगळे वेगळे पॉलिटिक्स चालू असतात, हा त्याच्यावरती नाराज असतो, ती त्याच्यावरती नाराज असते. मुळात ओनरशिप घ्यायला लोकं तयार नसतात, कामाची रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला तयार नसतात. ऑफिसमध्ये सातत्याने ट्रस्ट इश्यूज तुम्हाला बघायला मिळतात, पॉलिटिक्स बघायला मिळतात, क्लॅशेस बघायला मिळतात आणि मुळात इगो प्रॉब्लेम बघायला मिळतो. मित्रांनो, गोलला जर अचीव करायचं असेल, एक उद्योजक म्हणून जर तुम्ही एखाद्या टार्गेटला अचीव करत असाल तर तुम्हाला चांगलं माहिती आहे की गोल आणि आउटकमच्या मध्ये जर कुणी येत असेल, आपल्याला एक डोंगर म्हणून, एक भिंत म्हणून जर काही असेल तर ते म्हणजे टीम असतं. एकदा का ती टीम व्यवस्थित झाली, एकरूप झाली, एका रूपात जर काम करायला लागली तर टीम चांगली प्रोडक्टिव्ह बनते आणि आपले टार्गेट्स अचीव होतात. क्रिकेटमध्ये सुद्धा आपण बघितलं, दोन हजार सातचा वर्ल्ड कप आपण खूप लवकर बाहेर पडलो त्या वर्ल्ड कपमधनं, म्हणजे बांगलादेशकडून हरलो आणि ज्याला सुपर सिक्स सुपर एट ज्याला आपण म्हणतो त्या फेरीतसुद्धा आपण गेलो नाही, त्याच्या आधीच भारतीय टीम बाहेर पडली. आणि ज्यावेळेस भारताची टीम हरली त्यावेळेस बऱ्याचशा एक्सपर्ट्सने इन्व्हेस्टिगेशन केलं आणि मग लक्षात आलं की मुळात ह्या टीममध्ये हे सगळे प्रॉब्लेम होते जे मी तुम्हाला सांगतोय, कॉन्फ्लिक्ट्स होते, इगो इश्यूज होते, कोचिंग बरोबर नव्हती आणि मुळात Team Building ही प्रॉपर नव्हती. म्हणून मला असं वाटलं, मी ॲज अ उद्योजक काम करतो, दहापेक्षा जास्त ऑफिसेस आपले पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत, शंभरपेक्षा जास्त एम्प्लॉईज सोबत मी काम करतो आणि ॲज अ कॉर्पोरेट ट्रेनर मला बऱ्याचदा टीम बिल्डिंगच्या सेशन्सला बोलवलं जातं, टीम बिल्डिंगचे सेशन्स आम्ही बरेचसे करतो. सो मला असं वाटलं की आपण एक व्हिडिओ सिरीज ह्याची चालू करूया, the team building toolkit नावाची. तर ह्या व्हिडिओ सिरीजमध्ये मी तुम्हाला वेगळे वेगळे टूल्स मुळात देणार आहे आणि ह्या टूल्सला वापरून तुम्ही तुमच्या टीमला कसं अजून भक्कम करू शकता, कसं ह्या टीमला चांगलं करू शकता, त्यावरती ह्या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण बोलणार आहोत. तर ही व्हिडिओ सिरीज प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक टूल घेऊन येणार आहोत. तो टूल मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे आणि तो टूल तुम्हाला तुमच्या ऑफिसच्या कॉन्टेक्स्टमध्ये वापरायचा आहे आणि बघायचा आहे टीम तुमची मुळात कशी तयार होते. मित्रांनो, मी सातत्याने ज्याही वेळेस टीम बिल्डिंगचे सेशन्स करतो आणि बऱ्याचशा कंपनीजमध्ये जाऊन आल्यानंतर मला असं लक्षात येतं आहे की Team Building मुळात एक प्रोसेस आहे, एक आर्ट आहे, मॅजिक आहे आणि सायन्स आहे. ह्या सगळ्यांचं कॉम्बिनेशन म्हणजे Team Building आहे. नुसतंच ते कॉर्पोरेट ट्रेनिंगमधले गेम्स खेळून, टीम बिल्डिंगच्या ॲक्टिव्हिटीज करून टीम बनत नाही. त्याचं प्रॉपर सायन्स तुम्हाला माहीत पाहिजे, प्रॉपर अंडरस्टँडिंग माहीत पाहिजे, कोणाचे स्ट्रेंथ्स कसे ओळखायचे, कोणाला काय डेलिगेशन, कुठलं काम द्यायचं, हे सगळं फार फार इम्पॉर्टंट आहे. तर मुळात ह्या पूर्ण सिरीजमध्ये तुमच्यासमोर एक मी डायग्राम दाखवतोय. हा पूर्ण पिरॅमिड आपण संपवणार आहोत. ह्या पिरॅमिडमध्ये तीन व्हर्टिकल्स आहेत. पहिला आहे क्रिएटिंग ट्रस्ट. आपण अशी टीम बनवण्याचा प्रयत्न करूया की जी एकमेकांसोबत ट्रस्टने काम करते, सगळ्यांचा एकमेकावरती ट्रस्ट आहे. दुसरा सेक्शन जो आपला असणार आहे पिरॅमिडचा दुसरा भाग, तो प्रॉब्लेम सॉल्विंगचा असणार आहे. कुठलीही टीम असू द्या, प्रॉब्लेम्स तर येणारच, प्रॉब्लेम अटळ आहेत, पण प्रॉब्लेम मुळात, टेन्शन मुळात ही वाईट गोष्ट नाही आहे. चांगली टीम कधी पण प्रॉब्लेम्सला अपॉर्च्युनिटी म्हणून बघते आणि ती अपॉर्च्युनिटी म्हणून बघते, त्यावरती काम करत असते. आणि तिसरा जो वर्टिकल आहे तो म्हणजे अचिव्हिंग गोल्स आहे. तर हा पिरॅमिड मुळात आपण कंप्लीट करणार आहोत आणि ह्या पिरॅमिडच्या रिलेटेड सगळे टूल्स अँड टेक्निक्स आपण ह्या व्हिडिओ सिरीजमध्ये शिकणार आहोत. पण तुम्हाला त्याआधी मी सांगतो, तर तुम्हाला प्रॉपर टीम बनवायची असेल, या पिरॅमिडला संपवायचं असेल, की सगळे टूल वापरायचे असतील ना, तुम्हाला फ्लेक्झिबल राहावं लागेल. हो, मी बरोबर बोलतोय, तुम्हाला फ्लेक्झिबल राहावं लागेल. तुमच्या बिलीफ्सला तुम्हाला चॅलेंज करावं लागेल. म्हणजे नुसतंच एखादं टूल शिकतोय आणि आपल्याला असं वाटतं की अरे हे कुठे माझ्या कॉन्टेक्समध्ये लागू होतं, असं एखाद्या टूलमध्ये होऊ शकतो, पण सगळ्याच्या सगळे टूल जर तुम्ही वापरणारच नसाल, तुम्ही फ्लेक्झिबलच नसाल, तुम्ही जर रिजिड म्हणून राहणार असाल, तर ही मुळात व्हिडिओ सिरीज तुमच्यासाठी नाहीच आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या टूलपासून चालू करूया. तुम्ही ह्या व्हिडिओ सिरीजला कनेक्टेड राहा. मी जबरदस्त तुम्हाला टूल्स देईल, असे युनिक टूल्स देईल की तुम्ही कधीही कुठेही ऐकलेले नसतील आणि हे टूल्स तुमच्या कामाचे असतील. त्याला वापरा तुमच्या ऑफिसमध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये, तुमच्या टीममध्ये आणि बघा आपण सगळे मिळून एक चांगली टीम घडवण्याचा प्रयत्न करूया. कारण आपल्या गोल्समध्ये आणि आपल्या आउटकममध्ये फक्त एकच फॅक्टर आहे, तो जर आपण करेक्ट केला तर आपण सगळे ग्रो होऊ शकतो आणि तो म्हणजे टीम.